नमस्कार. आज आपण बोलणार आहोत बेनितो मुसोलिनीबद्दल, म्हणजे ज्याने इटलीचा इतिहासच बदलून टाकला.
हो, खरे. आणि आपल्याकडे दोन यूट्यूब व्हिडिओजमधून आलेली माहिती आहे, ज्याच्या आधारावर आपण त्याची कारकीर्द समजून घेऊया.
बरोबर. त्याचा तो संपूर्ण प्रवास म्हणजे एका समाजवादी विचारांचा पत्रकारापासून थेट इटलीचा हुकुमशहा इल दुचे बनण्यापर्यंतचा.
आणि मग त्याचा शेवट कसा झाला?
हो, ते सगळं आपण आज बघूया. सुरुवातीपासून सुरुवात करूया. त्याची जडणघडण कशी झाली?
हां, त्याचे वडील लोहार होते आणि समाजवादी विचारांचे. आई मात्र कॅथोलिक शिक्षिका.
अच्छा, म्हणजे घरातच दोन वेगळे प्रवाह होते. आणि म्हणतात तो लहानपणी खूप, काय म्हणतात त्याला, भांडखोर होता.
हो, अगदी शाळेतूनही काढलं होतं त्याला, पण हुशारही होता म्हणतात. कदाचित हाच स्वभाव पुढे त्याच्या राजकारणात दिसला.
सुरुवातीला तर तो समाजवादी होता ना, पत्रकार म्हणून काम करत होता.
अगदी. वडिलांच्या प्रभावामुळे असेल कदाचित, अवंती नावाच्या समाजवादी वृत्तपत्राचा संपादक पण झाला होता तो. लोकांपर्यंत विचार पोचवण्याची कला.
तिथे शिकला असेल.
बरोबर.
पण मग पहिल्या महायुद्धानंतर असं काय झालं की तो इतका बदलला, म्हणजे समाजवादाकडून एकदम कट्टर राष्ट्रवादाकडे?
युद्धाने ना इटलीमध्ये खूप निराशा आणली होती. म्हणजे वर्साईच्या तहात इटलीला वाटलं होतं की आपल्याला काहीतरी मिळेल, पण तसं झालं नाही.
हां, तो असंतोष होता लोकांमध्ये.
खूप जास्त. आणि याच असंतोषाचा फायदा मुसोलिनीने घेतला. त्याने स्वतःचं वृत्तपत्र काढलं, इल पोपोलो दिटालिया.
आणि मग फॅसिस्ट पक्षाची स्थापना केली.
हो, युद्धातून परत आलेले सैनिक, राष्ट्रवादी तरुण या सगळ्यांना एकत्र आणलं आणि त्याचे ते ब्लॅक शर्ट्स कार्यकर्ते.
जे हिंसा करत होते.
हो, विरोधकांना दाबण्यासाठी, धाक निर्माण करण्यासाठी हिंसेचा वापर केला गेला.
आणि मग आला तो 1922चा प्रसिद्ध मार्च ऑन रोम. याबद्दल अनेक मतं आहेत. खरंच किती ताकद होती त्याच्यामागे?
खरं सांगायचं तर प्रत्यक्ष लोकांपेक्षा त्याने निर्माण केलेला जो धोका होता ना, गृहयुद्धाचा वगैरे, तो जास्त प्रभावी ठरला.
अच्छा, म्हणजे राजा विक्टर इमॅन्युएल तिसरा घाबरला.
एक प्रकारे हो. त्याला वाटलं की मुसोलिनीला सत्तेत घेतलं तर परिस्थिती नियंत्रणात येईल, म्हणून त्याने त्याला पंतप्रधान केलं.
ही मुसोलिनीची राजकीय खेळी होती.
हो, पण सत्तेत आल्यावर त्याने आपली पकड घट्ट केली.
नक्कीच. हळूहळू, जसे की ते जियाकोमो मॉत्योतीचं प्रकरण.
हो, तो समाजवादी नेता ज्याने फॅसिस्टांचे गैरव्यवहार उघड केले होते आणि मग त्याची हत्या झाली.
बरोबर. आणि त्या एका घटनेनंतर ना इटलीतलं वातावरणच बदललं. विरोधकांमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली.
आणि याचाच फायदा घेऊन त्याने 1925मध्ये
उघडपणे हुकुमशाही जाहीर केली. सगळे इतर पक्ष बरखास्त केले. OVRA नावाची गुप्त पोलीस यंत्रणा आणली.
म्हणजे एकीकडे दडपशाही आणि दुसरीकडे कायदेशीर मार्ग पण वापरले असतीलच ना? तो अचर्बो कायदा. हो, तो कायदा असा होता की निवडणुकीत ज्या पक्षाला सर्वाधिक मतं मिळतील त्यांना 2/3 जागा मिळतील. म्हणजे फॅसिस्ट पक्षाला बहुमत मिळवणं सोपं झालं.
हुशारीने सगळं केलं. आणि मग स्वतःची इल दुचे म्हणजे नेता अशी प्रतिमा तयार केली.
प्रचंड प्रचार केला, व्यक्तिपूजा. त्याने काही सार्वजनिक कामं पण केली. रस्ते बांधले, रेल्वे वेळेवर धावतात असं चित्र निर्माण केलं.
ज्याने लोकांमध्ये लोकप्रियता वाढली असेल.
हो, आणि त्यात भर म्हणजे 1929चा व्हॅटिकनसोबतचा लॅटर्न करार. त्याने कॅथॉलिक चर्चला खुश केलं, व्हॅटिकन सिटीला मान्यता दिली.
हा मोठाच दाव होता त्याचा.
नक्कीच. या सगळ्यामुळे त्याची सत्ता अजून मजबूत झाली.
पण याच काळात त्याची साम्राज्यवादी स्वप्न पण जागी झाली होती ना? स्पाझिओ विताले म्हणजे लिव्हिंग स्पेसची कल्पना.
बरोबर. इटलीला पुन्हा रोमन साम्राज्यासारखं महान बनवण्याचं स्वप्न तो दाखवत होता. पण त्यासाठी त्याने मार्ग निवडले ते क्रूर होते.
लिबियामधली क्रूरता किंवा इथिओपियावरचं आक्रमण.
हो, 1935मध्ये तिथे त्या रासायनिक शस्त्र वापरली गेली. आंतरराष्ट्रीय स्तरावर खूप टीका झाली, पण लीग ऑफ नेशन्स काही करू शकली नाही.
आणि मग हळूहळू तो हिटलरच्या जवळ गेला. सुरुवातीला तर तो हिटलरला कमी लेखायचा असं ऐकलंय.
खरं आहे, पण जर्मनीची लष्करी ताकद वाढत होती ते पाहून तो प्रभावित झाला असावा. मग 1936मध्ये रोम बर्लिन अक्ष करार झाला.
आणि मग 1939मध्ये पोलादी करार म्हणजे पॅक्ट ऑफ स्टील.
हो, आणि दुर्दैवानं हिटलरच्या प्रभावाखाली येऊन त्याने 1938मध्ये इटलीत जिओ विरोधी कायदे पण लागू केले.
दुसऱ्या महायुद्धात उतरायचा त्याचा निर्णय कसा होता? कारण इटलीची कामगिरी फार चांगली नव्हती.
अजिबात नव्हती. इटली लष्करी दृष्ट्या युद्धासाठी तयारच नव्हता. मुसोलिनीने घाई केली. ग्रीसमध्ये, उत्तर आफ्रिकेत, रशियात सगळीकडे इटालियन सैन्याला अपयश आलं.
त्यामुळे लोकांमध्ये पण नाराजी वाढली असेल.
खूप जास्त. लोकप्रियता कमी झाली आणि तो पूर्णपणे हिटलरवर अवलंबून राहिला.
आणि मग 1943मध्ये सगळं फिसकटलं. दोस्त राष्ट्रांनी सिसिलीवर आक्रमण केलं.
तर इटलीत सॅलो रिपब्लिक नावाचं एक बाहुलं सरकार बनवायला लावलं, जे जर्मनीच्या नियंत्रणाखाली होतं.
पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता.
हो, एप्रिल 1945मध्ये पळून जायचा प्रयत्न करत असताना त्याला आणि त्याची प्रेयसी क्लॅरेटा पेटाची हिला इटालियन स्वतंत्र सैनिकांनी पकडलं.
आणि मग त्यांना गोळ्या घातल्या.
हो, आणि त्यानंतर त्यांचे मृतदेह मिलान शहरात आणून एका चौकात उलटे टांगण्यात आले. लोकांचा राग व्यक्त झाला तिथे.
खरंच खूप भीषण शेवट होता.
एकंदरीत मुसोलिनीचं व्यक्तिमत्व खूप गुंतागुंतीचं होतं. प्रभावी वक्ता होता, लोकांना आकर्षित करण्याची ताकद होती.
पण तितकाच क्रूर हुकुमशहा सुद्धा. त्याने इटलीला मोठं करण्याचं स्वप्न दाखवलं खरं, पण शेवटी देशाला युद्धाच्या खाईत ढकललं.
आजही इटलीमध्ये त्याच्याबद्दल मतं विभागलेली आहेत. काही लोक अजूनही त्याच्या काळातल्या कथित सुव्यवस्थेचं कौतुक करतात.
तर बहुतेक जण त्याची हुकुमशाही, हिंसा आणि वर्णद्वेषी धोरणं विसरू शकत नाहीत.
आणि हा इतिहास आपल्याला विचार करायला लावतो की एका नेत्याची अमर्याद सत्ता आणि त्याची व्यक्तिपूजा देशाला कुठे घेऊन जाऊ शकते.
हो, त्या करिश्म्याच्या आणि महत्वाकांक्षेच्या मागे लागण्याचे परिणाम काय असू शकतात, हा एक महत्वाचा धडा आहे यातून शिकण्यासारखा.